अनेक महिन्यांपासून प्रलंबित असलेल्या शिवसेना आमदार अपात्र प्रकरणाचा निकाल विधानसभेचे सभापती राहुल नार्वेकर यांनी जाहीर केला असून या निकालाचे बाळापुरात शिवसेना शिंदे गटांच्या समर्थकांनी पेढे वाटून आणि फटाके फोडून स्वागत केले आहे. सभापती राहुल नार्वेकर यांनी दिलेला निकाल लोकशाहीचा विजय असल्याचे उपस्थित शिवसैनिकांनी म्हटले आहे. यावेळी उद्योगपती तुकाराम दुधे, उमेश अप्पा भुसारी, युवा सेना जिल्हा समन्वयक रितेश शेलार, तालुका सचिव शिवसेना श्याम बहुरूपे, उपशहर प्रमुख गणेश भुरेवाले, उपशहर प्रमुख विकास रोम, निर्भय ठाकूर, बाळू शेलार, गजानन गोरे, दीपक ढोके, राजू राऊत, भगवान घनमोडे, तिलक चोबे आदी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, आनंदजी दिघे साहेब यांना वंदन करून आजचा जो निर्णय आहे, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी जो निर्णय घेतलेला, आज त्याला न्यायालयाने न्यायपावती दिलेली आहे की शिंदे साहेबांनी घेतलेला निर्णय हा योग्य होता, हे अख्ख्या देशाला आज दाखवून दिलेला आहे. आणि पुढील जे पुढील सर्व शिवसैनिक विजय दिवस म्हणून आज मोठ्या प्रमाणात साजरा करत आहे. सर्व ठिकाणी आतषबाजी आतषबाजी होत आहे आणि हा जो विजय आहे हा शिवसेने म्हणून सत्याचा विजय आहे, हे आपल्या लोकांना सांगायचं आहे.
जय MAHARASHTRA. आज पूर्ण देशाचं लक्ष लागलं होतं. गेल्या दीड वर्षापासून MAHARASHTRA मध्ये खऱ्या शिवसेना पक्षाचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वात हे सरकार चालू होतं आणि ते आता भविष्यात अविरत चालू राहणार. आज विधानसभेचे सभापती सन्माननीय नावर नार्वेकर साहेब यांनी तो निकाल वाचून दाखवला. तो निकाल पूर्ण सुप्रीम कोर्टाला न्यायाला धरून तो निर्णय वाचून दाखवला. त्यामुळे या MAHARASHTRA मध्ये यापुढे अखंड एकनाथ शिंदे साहेब आणि युती देवेंद्र फडणवीस साहेब भारतीय जनता पार्टी आणि एकनाथजी शिंदे सोबत असलेले अजित पवार राष्ट्रवादीचे नेते या तीन पक्षाचं सरकार हे यापुढे अविरत राहणार. आणि याचा विजय उत्सव आम्ही बाळापूर शहरात शिवसेना पक्षाच्या वतीनं फटाके फोडून पेढे वाटून आम्ही आनंद साजरा केला. आज आमच्या या अकोला जिल्ह्याचे निरीक्षक दैवकर्म योगानं भूपेंद्रजी कवळी साहेब यांची सुद्धा देगाव येथे तुकारामजी दुधेसेठ यांच्या घरी अश्विनजी नवले जिल्हाप्रमुख यांच्यासोबत आमची सविस्तर बैठक झाली आणि पुढील या पक्षाची दिशा ठरवण्याकरता त्यांना आम्हाला मार्गदर्शन केलं. तो सुद्धा एक आमचा कार्यक्रम झाला. त्यामुळे आम्ही बाळापूर विधानसभा मतदारसंघातील सर्व शिवसेनेच्या आजी माजी पदाधिकारीच्या वतीनं एकनाथ शिंदे साहेब आणि त्यांच्या सर्व सरकारला आम्ही मनापासून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय MAHARASHTRA.
प्रतिनिधी Amol Jamode, N T V news Marathi, Balapur, Akola.